स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे कलिंगड खाण्याचे फायदे. तर कलिंगड किंवा टरबूज खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. तर त्यातला आपण आता पहिला बघणार आहोत. पहिला फायदा म्हणजे कलिंगडामध्ये सुमारे ब्याण्णव टक्के पाणी असतं, त्यामुळे शरीर हायड्रेटेड राहतं आणि उन्हाळ्यात डिहायड्रेशनपासून बचाव होतो, म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते. कारण उन्हाळ्यात खूप घाम येतो आणि घामावाटे आपल्या शरीरातील पाणी खूप प्रमाणात कमी होत असतं. मात्र कलिंगड नियमित खाल्ल्याने पाण्याची पातळी पुन्हा संतुलित होते आणि त्यामुळे डिहायड्रेशनचा जो त्रास आहे तो आपल्याला होत नाही. तर शरीरातली पाण्याची पातळी संतुलित राहिल्याने शरीर थंड राहतं, उष्णतेचे विकार होत नाही, चक्कर येणं, डोळ्यापुढे अंधारी येणं, थकवा येणं असे त्रास होत नाहीत. तर आता बघूया दुसरा फायदा, तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी सुद्धा कलिंगडाचा खूप मोठा वाटा आहे. तुम्हाला जर वजन वाढीचा त्रास असेल किंवा तुमचं वजन ऑलरेडी जास्त असेल तर कलिंगड तुमच्यासाठी अतिशय उपयोगाचं फळ आहे. यामध्ये कॅलरीज खूप कमी प्रमाणात असतात, तसंच पाणी आणि फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात असल्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही कलिंगड खाता त्यावेळेस तहान तहान बरोबरच तुमची भूकही भागते आणि पोट बऱ्याच वेळ भरल्यासारखं राहतं, त्यामुळे अन अनावश्यक खाणं कमी होतं, त्यामुळे आपोआपच वजन कमी होत असतं. आता बघूया तिसरा फायदा, तो म्हणजे कर्करोगावर सुद्धा खूप प्रभावी असं हे कलिंगड आहे. संशोधनात असं आढळून आलंय की कलिंगड खाण्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका खूप कमी होतो. कलिंगडामध्ये लायकोपिन आणि कुकुरबिटासिन ई सारखी संयुग आहे जी संभाव्य कर्करोगाविरोधी म्हणून ओळखली जातात आणि ही दोनही संयुग कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्याचं तसंच त्यांचा नाश करण्याचं काम करत असतात. आता बघूया चौथा फायदा. चौथा फायदा जो आहे तो म्हणजे हृदयाचं आरोग्य सुधारतं. कलिंगडामध्ये अनेक पोषक तत्व असतात जे की हृदयाच्या आरोग्यासाठी खूप उपयोगी पडतात. कलिंगडामधील लायकोपिन हा घटक कोलेस्टेरॉल आणि रक्तदाब कमी करायला मदत करतो. कलिंगडामध्ये सिट्रुलिन नावाचा एक घटक आहे जो की शरीरातील नायट्रिक ऑक्साईडची पातळी वाढवू शकतो आणि तुमच्या रक्तवाहिन्यांमधील चरबी किंवा कोलेस्टेरॉलचे जे थर आहे ते कमी करतो.
ज्यामुळे रक्तवाहिन्यांमधील रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि पर्यायाने रक्तदाब कमी होतो. आता बघूया पाचवा फायदा, तो म्हणजे डोळ्याच्या आरोग्यासाठी चांगलं, खूप चांगलं आहे हे कलिंगड. तर कलिंगड खाल्ल्यामुळे डोळ्यांना फायदा होतो. यामधील लायकोपिन नावाचा घटक दृष्टी चांगली ठेवण्यास मदत करतो. तसंच वयोमानानुसार डोळ्यांमध्ये होणारे बदल, ज्यामुळे डोळ्यांची दिसण्याची क्षमता कमी होते, त्या बदलाच्या प्रक्रियेची गती कमी करतो. म्हणजे वयोमानानुसार डोळ्यांमधले मध्ये होणारे जे बदल आहे त्याचा वेग कमी करतो किंवा उशिरा करतो, त्यामुळे डोळ्यांची दृष्टीही चांगली राहते. आता बघूया सहावा फायदा, तो म्हणजे त्वचेसाठी. कलिंगड खाण्याने त्वचेला सुद्धा खूप फायदा होतो. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट्स असतात. तर व्हिटॅमिन ए मुळे आपली त्वचा सुंदर आणि सतेज होते, तर व्हिटॅमिन सी मुळे त्वचेवरील सुरकुत्या नाहीसा होतात. हे झाले त्वचेसाठीचे फायदे. आता फायदा नंबर सातवा, तो म्हणजे पचन सुधारण्यास सुद्धा मदत होते. कलिंगडमुळे पचनाचे कार्य सुधारते, तसेच ॲसिडिटी, गॅस्ट्रिक अल्सर आणि बद्धकोष्ठतेपासून सुद्धा आराम मिळतो. कारण कलिंगडामध्ये पाणी आणि फायबर्सचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे बऱ्याचशा पोटाच्या तक्रारीपासून आराम मिळतो. आता बघूया आठवा फायदा, तो म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. कलिंगडामधील व्हिटॅमिन सी आणि लायकोपिन रोगप्रतिकारक शक्ती सुधारतात आणि शरीराला संसर्गापासून वाचवतात. आता बघूया नववा फायदा, तो म्हणजे थकवा कमी करण्यास मदत होते. कलिंगडामधील पोटॅशियम आणि इलेक्ट्रोलाइट शरीरातील ऊर्जा टिकवून ठेवतात आणि थकवा दूर करतात, त्यामुळे आपल्याला खूपच ताजेतवाने वाटते. आता बघूया दहावा फायदा, तो म्हणजे किडनीसाठी खूपच फायदेशीर आहे. कलिंगड नैसर्गिकरित्या डायुरेटिक म्हणजे लघवी साफ करणारे आहे, त्यामुळे किडनीचे कार्य सुधारते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत होते. तर हे होते कलिंगड खाण्याचे फायदेच फायदे. तर मग खाणार ना नक्की कलिंगड? असो. तर आता प्रश्न पडतो की मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी कलिंगड खावं का नाही खावं? तर मधुमेह असणाऱ्यांनी कलिंगड कमी प्रमाणात खावं, कारण कलिंगड खूप जास्त खाल्ल्यामुळे रक्तातील साखर वाढू शकते, त्याचा मधुमेह रुग्णांना त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा तुमची रक्तातील साखर आधीच वाढलेली असेल तर मात्र तुम्ही कलिंगड खाणं टाळावं. तर आता प्रश्न पडतो कलिंगड कसं खावं? तर तुम्ही कलिंगड कापून ताजं खाणं कधीही उत्तम, तसेच त्याचा ज्यूस, सॅलड किंवा स्मूदीमध्येही तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तर हे झाले कलिंगडाचे फायदे, कलिंगड कसं खावं व मधुमेहींनी कलिंगड खावे की नाही.
तर याची सर्वांची सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालीच असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.